जुन्नर वन विभागाच्या अखत्यारीत शिरूर, खेड, आंबेगाव व जुन्नर या चार तालुक्यांमध्ये वनजमिनीवरील अतिक्रमणे काढण्यास बुधवार दिनांक सहा मार्चपासून सुरुवात करण्यात आली आहे. याचा एक भाग म्हणून आज जुन्नर तालुक्यातील सहा गावांमध्ये वनजमिनीवर करण्यात आलेली अतिक्रमणे काढण्यात आली आहेत. यासाठी वन विभागाचे, पोलीस खात्याचे तसेच महसूल अधिकारी आणि कर्मचारी यांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. एडगाव, वडगाव कांदळी, नगदवाडी, भोरवाडी, खोडद, हिवरेतर्फे नारायणगाव या गावामध्ये वनजमिनीच्या बासष्ट हेक्टर क्षेत्रावर लोकशासन आंदोलकाकडून अतिक्रमण करण्यात आले होते. येथे जमिनीमध्ये अनेक कुटुंबीय शेती करून तसेच झोपड्या करून वास्तव्य करत होते. लोकशासन आंदोलकांनी वनजमिनीमध्ये शाळू, सोयाबीन, हरभरा, मठ, हुलगे, गहू, केळी आदी पिके घेतली होती. एवढेच नव्हे तर एका ठिकाणी वनजमिनीत विहीर देखील खांदण्यात आली होती. एडगाव येथे नऊ हेक्टर, नगदवाडी कांदळी येथे बारा हेक्टर, वडगाव कांदळी येथे सत्तावीस हेक्टर, खोडद येथे पाच हेक्टर, हिवरेतर्फे नारायणगाव येथे नऊ हेक्टर वनक्षेत्रात असे एकूण बासष्ट हेक्टर वनक्षेत्रात आंदोलकांनी अतिक्रमण केले होते. जुन्नर वन उपसंरक्षक अमोल पाचपुते यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. यावेळी तहसीलदार रवींद्र सबनीस, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर, सहाय्यक वनसंरक्षक अमित भिसे, नारायणगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, ओतूर वन परिक्षेत्र अधिकारी वैभव काकडे, जुन्नर वन परिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण, इतर पोलीस व वन खात्याचे कर्मचारी या कारवाईत सहभागी झाले होते. आपण पाहत आहात याच कारवाईची काही निवडक क्षणचित्रे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.